असं म्हणतायत की एवढा जर तुम्ही विकास केला असता तर लोकांनी तुम्हाला निवडून नसतं का दिलं.
नाही नाही, आता आता पैसे कोणी वाटले म्हणा? एकशे वीस कोटी रुपये कसे वाटले? दारूच्या बाटल्या कशा वाटल्या? घराघरात पैशाच्या नोटा कशा दिल्या पोट्ट्यानी त्यांनी दोघांनी मिळून? मग काय कसे दिले? मग हे हे को हे कोणामुळे झाले? तुमच्यामुळे झालं ना. आज माझ्यासारखा आज रडतात लोक की तुमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी काम करणारा माणूस त्या ठिकाणी आज पराभूत झाला. आता कोणीच काही लक्षात नाही. लाईट गेले तर लक्षात. मी दर महिन्यात मीटिंग घ्यायचो इलेक्ट्रिसिटीची, दर महिन्यात घ्यायचो, चार तास बैठक घ्यायचो, त्यामुळे अनेक प्रश्न सुटले. मी दर तीन महिन्यात त्या ठिकाणी म्हणजे <clears throat> ग्रामीण योजना आणि शहरी योजनेच्या मी बैठका घ्यायचो अनेक वेळेस. आणि मी सगळ्या मी खूप व्हिजिट करायचो, मी हे करायचो. वाट कोणी लावली? वाट तुम्ही लावली. दारू लोकांना दारू पाजून त्या ठिकाणी लोकांना मतं घे घेतले त्यांचे, दारू पाजून लोकांचे मतं घेतले, दारू पाजून. हे म्हणा ना, नाही व्यवसाय असला तर काय की तुम्ही मग तो व्यवसाय पाहता, लोकांची सेवा नाही पाहत.
तो व्यवसाय आहे त्यांचा, तो व्यवसाय आहे.
आम्ही असं करतो का आमची म्हणजे व्यवसाय पाहायचा आणि लोकांना सोडून द्यायचं असं नाही. हे ते त्याचं काम आहे.
ते म्हणतात आता खैरे साहेबांनी नातवंड सांभाळावेत, बाकी काही
नाही आता ते मी त्या थर्ड क्लास माणसाची काही बोलत नाही, त्याच्याबद्दल काही मला बोलायचं नाही आता.
अहो खासदार आहेत ते समजा.
नाही कसला आला आता खासदार? काय आला? दारू दारू पाजून आलेला निवडून आलेला माणूस काय? मी वीस वर्ष होता तो आताशी आला, एक वर्ष झाला, एक वर्ष झालं तरी काही दिसतं काय काय काम त्याचं?
मगाशी ते बोलताना म्हणले की संजय शिरसाट संजय शिरसाटांनी तुम्हाला पक्षात संजय शिरसाटांनी तुम्हाला पक्षात येण्याची ऑफर दिली होती ना, तर ते म्हणले की आम्ही पक्षात घेणार नाही.
नाही आता काही मला काही त्याचं काही बोल त्याचं काही बोलूच नका मला. नाही त्याचं त्याचं काही बोलूच नका त्याचं. अरे पण त्यांनी ऑफर, तुम्ही काहीतरी असं बोलू नका, कोणी काही मजाक नाही म्हणतं. मी तुम्हाला आत्ता याच्या आधी काय सांगितलं, याच्या आधी काय सांगितलं मी मी मेलो तरी शिवसेना सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली. आता इतकं बोलल्यानंतर सुद्धा मग मला माराय माझी मारायची वाट पहा, मग हे करा.
बरं,
असं उ उलटं पुलटं बोलू नका तुम्ही. शिरसाट असं बोलतो, शिरसाट ते जम जमतं का दोघांचं? नाही जमत, त्यांना दोघांचं जमत नाही.
कुणा कुणाचं कशामुळे?
आता जाऊ दे, आता कशामुळे वगैरे जास्त बोलू नका, उगाच जास्त मत जे कामाचं बोला.